ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस पावसाने खूप त्रास दिला. च्या घायाळ साहेबांशी ओळख झाली, त्यांनी सजेस्ट केलेली औषधं वापरली. त्या औषधातून कारले पिकात भरघोस प्रमाणात वाढ दिसली. पंधरा तारखेला क्रॉप सपोर्टिंग नेट दिसत होती, आता माझी क्रॉप सपोर्टिंग नेट शोधावं लागते. अशा पद्धतीचा रिझल्ट मला मिळाला आहे. ही गोष्ट खूप वाखाणण्याजोगी आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील कदम, Nutrihub India private लिमिटेडचा प्रतिनिधी. आज आपण न्यूट्रिहब शिवारफेरी अंतर्गत बाबुळसर खुर्द, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या गावामध्ये आलेलो आहे. आज आपण शेतकऱ्याची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी कारल्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे. सर, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी दिलीप मारुती डाळिंबकर, बाबुळसर खुर्द इथला रहिवासी असून माझं पाऊण एकरचं क्षेत्र आहे. तर यंदा या क्षेत्रामध्ये मी कारल्याची लागवड केलेली आहे. तर हे रुशान जातीचं कारलं आहे आणि सुरुवातीला ज्यावेळेस बेड पाडून लागवड केली त्यावेळेस पावसाने खूप त्रास दिला. वेली उगून आल्याच्या नंतर वेलींची वाढ खुंटलेली होती, डाळीवरती वेली चढत नव्हत्या व्यवस्थित. च्या घायाळ साहेबांशी ओळख झाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्यांनी सजेस्ट केलेली औषधं वापरली. त्या औषधातून मला या कारले पिकात भरघोस प्रमाणात वाढ दिसली.
Nutrihub India private लिमिटेडचे कोणकोणते प्रोडक्ट कारले या पिकामध्ये वापरले आहेत?
या कारले या पिकामध्ये मी सुरुवातीला कॅडिका नावाचे प्रॉडक्ट ते साधारण पंधरा तारखेला सोडले आणि त्याच्यानंतर साधारण पाच ते सहा दिवसानंतर इंट्राब्लेंड नावाचं औषध मी ड्रीप मधून सोडलेलं आहे. इंट्राब्लेंड सोडल्यानंतर आज तारीख आहे अठ्ठावीस, पंधरा तारखेला क्रॉप सपोर्टिंग नेट दिसत होती. आता माझी क्रॉप सपोर्टिंग नेट शोधावं लागते. अशा प्रकारचा फरक मला दिसून आलेला आहे आणि यामध्ये फुलं ही चांगली निघालेली आहे. कारल्याची सेटिंग पण चांगल्या पद्धतीने दिसून येत आहे.
तर सर, तुम्ही कॅडिका आणि इंट्राब्लेंड हे Nutrihub India private लिमिटेडचे प्रोडक्ट वापरले आहे, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सजेस्ट करणार?
मला रिझल्ट तर खूप छान पद्धतीने भेटलेले आहेत. मी महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांना सुद्धा हे प्रॉडक्ट वापरण्यासाठी प्रोत्साहन करत आहे. पूर्वी या क्षेत्रात मी रेड नेपियर आणि सुपर नेपियर नावाचे गवत लावलेलं होतं. ते साधारण दोन वर्ष या क्षेत्रामध्ये होतं. या क्षेत्रामध्ये युरिया सोडून दुसरं काहीच वापरलेलं नाहीये. खत कुठल्याही पद्धतीचं या क्षेत्राला नसताना ते गवत काढल्याच्या नंतर अशा पद्धतीचा रिझल्ट मला मिळाला आहे. ही गोष्ट खूप वाखाणण्याजोगी आहे. हे प्रॉडक्ट खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. हे पाहिल्यानंतर इतरही शेतकऱ्यांनी हे वापरण्यास काही हरकत नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.
न्यूट्रिहब.
न्यूट्रिहब.